नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आमची झाली सकाळची सुरुवात.
तर चला भावांनो, जाऊया आपल्या कामाला.
आता आत
का उठलं का शेतकरी होणं तेवढं सोपं नाही. शेतकरी म्हणजे लय अवघड कंडिशन आहे सध्या कंडिशनला तर आहे बघा. चला जायला लागते रानात कामाला चालू आहे. जरा फेटा पिटा बा बांधून घ्यावा म्हणलं. आधीच वर वरच गेले आपले नाही हो. बाय चला.
आम्ही घेतला सगळा खाट टाकून आणि आम्ही आता चाललो घरी, कारण घरी बी लय कामं बाकी आहेत अजून. तर घरची कामं करून घेऊया. ते आहे तर मागं येते तर तोपर्यंत मी जाते पुढं. ते व त्यांना ये जाय वैरणचा भारा घेऊन, तोपर्यंत मी घेऊन जाते. चला जाऊया घरी आपण. तर चला मी आता लागले हे काय करायला लागले दाखवते तुम्हाला. तर चला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं घेतले चूल पेटवून. चूल कशासाठी पेटवली हे तुम्हाला दाखवते. तर इथं मी घेतले चूल पेटवून. तर चूल पेटवून कशासाठी घेतले तर इथं मी घालणार आहे भाजी शिजू. तर भाजीमध्ये मी काय काय टाकले तर टमॅटो टाकले आणि हरभऱ्याची. तर भाजी आहे चाकवतची, गरगटा म्हणून करायचं. तर हिला असंच ठेवूया. आपलं बाहेरचे सगळे कामं होऊन परत येऊस तर हे सगळं होतंय. तर चला आपलं घेऊया संध्याकाळचं रुटीन. संध्याकाळचं रुटीन म्हणजे गुरं शेडमध्ये नेऊन बांधायची, पेंडी चारायच्या, धारा काढायच्या, हे करून घेऊन येऊ. तोपर्यंत भाजी मस्त शिजते. मग भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवू कशी झाले ती. जशी मला जमते तशी मी करते. तर चला आपलं रुटीन करून घेऊया. परत लाईटीचं काय खरं नसते, त्या गेली आली धारा राहते त्या. तर पटापटा आवरून घेते मी. तुम्ही बघत राहा व्हिडिओ. ही अशी केली मी भाजी, मग अशी चुलीवर भाजली, शिजू घातली होती, अशी केली बघा. थोडी गडबड असल्यामुळे दाखवायला नाही मला भाजी कशी केली ती म्या. तर चला इथंच या व्हिडिओला एंड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.